आजच्या व्हिडिओमध्ये आलू व तुरीच्या दाण्याची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी ते तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता. तेल गरम झाल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये कांदे टाकले आहोत. कांदे टाकल्यानंतर त्या कांद्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता कांद्यांना छान शिजू द्यायचं आहे कलर चेंज होईपर्यंत. कांदे शिजल्यानंतर त्याच्यामध्ये मिरच्या टाकायची आहे. मिरच्या टाकल्यानंतर मिरच्यांना पण छान शिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये मसाल्याचं वाटण टाकायचं आहे. मसाल्याचं वाटण टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे, छान शिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये हळदी पावडर टाकायचं आहे. हळदी पावडर टाकल्यानंतर सुद्धा छान परतून घ्यायचं आहे आणि मिरची पावडर टाकायचं आहे. मिरची पावडर टाकल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर टमाटर टाकायचे आहे. टमाटर टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे आणि टमाटर शिजतपर्यंत थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता टमाटर छान असे शिजलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये methi टाकायची आहे. methi ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका अथवा नका टाकू. methi टाकल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये तुरीचे दाणे टाकायचे आहे. बघू शकता तुरी मी सोलून ठेवलेल्या होत्या, ते दाणे मी याच्यामध्ये टाकलेली आहे. दाणे टाकल्यावर छान असं परतून घ्या आणि त्यानंतर आता आपल्याला आलू टाकायचे आहे. आलूसुद्धा छान असे बारीक बारीक कापून घेतलेले होते मी. आता यांना सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं आहे, एखादी मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता हे मसाले छान असे या तुरीच्या दाण्यांना व आलूंना लागलेले आहे. आता आपण हे आलू शिजवायचे आहे. आलू अजून शिजलेले नाहीत. आलू शिजण्यासाठी आपल्याला एक ताटी झाकायची आहे, त्यावरती मी थोडा पाणी टाकत आहे आणि हे स्लो गॅसवरती 10 ते 15 मिनिटं शिजू देणार आहे. काही वेळानंतर बघू शकता आलू छान असे शिजलेले आहेत. आता आपल्याला यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघा छान शिजलेले आहेत. आता आपल्याला या भाजीला थोडी ग्रेव्ही करायची आहे, थोडीशीच ग्रेव्ही करायची आहे, जास्त ग्रेव्ही नाही करायची आहे. तर त्यासाठी मी हा जो ताटीवर आपण पाणी टाकलेला होता तो उरलेला होता तोच याच्यामध्ये टाकलेला आहे आणि थोड्या वेळासाठी झाकून ठेवणार आहे पाण्याला उकळी येईपर्यंत. काही वेळानंतर बघू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे व मी तिथे कोथिंबीर पण टाकलेला आहे. आता भाजी एकदम रेडी झालेली आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.